नमस्कार, मी प्रगती, pragatis recipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय कोल्हापूरचा फेमस असा पाववडा. हा कोल्हापूरमध्येच मिळतो. अगदी सगळीकडे स्टँडला, स्टेशनला, कुठेही गाड्यावर तुम्ही खायला गेलात खाऊ गल्लीला तर पाववडा तुम्हाला मिळणारच. तर अशा प्रकारे हा पावसुद्धा मी कोल्हापूरवरून आणलेला आहे आणि त्या पावसाठी लागणारा इथे बेसन घेतलेलं आहे दोन कप आणि अर्धा कप तांदळाचं पीठ, हळद, हिंग, थोडीशी काळी मिरी पावडर, ओवा, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर दोन चमचे आणि एक दीड चमचा मी ते लाल तिखट, थोडंसं चीज घेतलेलं आहे. मी ती इथे चीज स्टफ करूनसुद्धा पाववडा बनवणार आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर सर्वात आधी आपल्याला हे पीठ आहे ते दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. दोन कप बेसन आणि अर्धा कप तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर, हळद, हिंग इथे मी घातलेलं आहे, लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर काळी मिरी पावडर आणि इथे थोडासा ओवा हातावर अशा प्रकारे क्रश करून घालायचा आणि ओवा घालून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं छान असे एक घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे, कारण पाववड्याला अगदी भजीसारखं वगैरे पातळ बॅटर लागत नाही. जर तसं बनवलं तर ते फुगणार भजीसारखं आणि त्याचा जो लेअर आहे बेसनचा तो निघून जातो. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे घट्टसर बॅटर बनवत आहे आणि त्यासाठी मला इथे अडीच कप पिठासाठी अगदी अडीच कप पाणी लागलेलं आहे. तर कपच्या मेजरमेंट मी इथे तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे अडीच कप अगदी पाणी वापरून मी हे मस्त असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर मी खूप सारी घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर घ्यायची, त्यामुळे खूप छान टेस्ट येते पाववड्याला. आणि ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. चिरून झालेली कोथिंबीर आपल्याला ह्या पिठामध्ये घालून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हिरवीगार अशी भरपूर कोथिंबीर घालायची. थंडीच्या सीझनमध्ये बऱ्यापैकी कोथिंबीर छान अशी मिळते. इथे मी ब्रेडची सुद्धा अशा प्रकारे स्लायसेस करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हा ब्रेड आपल्या इथे मिळतो त्यापेक्षा थोडा वेगळा असतो कोल्हापूरला जो मिळतो तो. आणि हा ब्रेड थोडासा स्वीट टेस्ट असते, म्हणजे गोडी गोड असतो थोडासा. नॉर्मली आपल्याकडे जसा ब्रेड मिळतो त्याच्यापेक्षा हा थोडासा गोडीला असतो. अशा प्रकारे मी सर्व ब्रेडचे स्लायसेस करून घेतलेले आहेत आणि इथे जे आपण बेसन भिजवून ठेवलं होतं त्याच्यामध्ये सर्व कोथिंबीर घातलेली आहे. ही कोथिंबीर आपल्याला <coughs> कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बॅटर परफेक्ट झालेलं आहे, चमच्यातून ते खाली पडत नाही. इथे मी शेजवान चटणी थोडी आणि थोडंसं टोमॅटोचा सॉस घेतलेला आहे. इथे आपल्याला आता ह्या ब्रेडच्या स्लाइसला एका स्लाइसला मी इथे शेजवान चटणी आणि एका साईडला इथे मी स्ला टोमॅटो केचप लावत आहे. त्यासोबतच जो चीज स्लाइस घेतलेला आहे आपण ते चीज स्लाइस ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. अगदी आतमध्ये व्यवस्थित ब्रेडच्या मापानेच ते ठेवून द्यायचं आहे ब्रेड स्लाइसच्या. त्याच्यावर दुसरा ब्रेड स्लाइस लावून टाकायचा आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूनी पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून चीज जे आहे ते जरी ब्रेड फुटला तेलामध्ये तरी ते बाहेर नाही आलं पाहिजे तळताना, म्हणजे फ्राय करताना. अशा प्रकारे इथे मी दुसऱ्याही ब्रेडला छान असं टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी लावून घेतलेली आहे आणि ब्रेड एक चीज स्लाइस ठेवून अशा प्रकारे छान असं बंद करून घेतलेलं आहे. आता यात आपण जे बॅटर बनवून ठेवलेलं आहे बेसन आणि तांदळाच्या पिठाचं, ते व्यवस्थित हाताच्या साहाय्याने सर्व बाजूने लावून घ्यायचं. तर प्लेन ब्रेड स्लाइसला मी इथे तुम्हाला लावून दाखवत आहे. अशा प्रकारे प्लेन जो ब्रेडचा स्लाइस आहे त्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा. तर असेच ब्रेड स्लाइस जे आहेत प्लेन, तेच कोल्हापूरला जास्त करून सर्व ठिकाणी अगदी खाऊगल्लीपासून सगळीकडे गेला तर तुम्हाला हे पाववडा म्हणून फेमस आहे आणि हा पाववडा सगळ्या तुम्हाला खाऊगल्लीच्या गाडीवर वगैरे नक्की मिळणार. तर अशा प्रकारे इथे मी जे आपण चीज स्टफ केलेला ब्रेड स्लाइस आहे त्यालासुद्धा अशा प्रकारे चारी बाजूने व्यवस्थित हे बॅटर जे आहे ते लावून घ्यायचं. तर असं परफेक्ट बॅटर झाल्यामुळे हा ब्रेड स्लाइस आहे तो अगदी तुम्ही दिवसभर ठेवला तरी तो सॉफ्ट होत नाही, छान असं कुरकुरीत राहतो. आणि तेल छान गरम करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा स्टफ केलेला चीज स्टफ केलेला ब्रेड आहे तो आपण सोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला वरून अशा अशा प्रकारे झाऱ्याने छान असं तेल सोडून व्यवस्थित असा अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पाववडा जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. हा डबल लेअर असल्यामुळे याला थोडा वेळ लागतो, पण गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि अशा प्रकारे गोल्डन कलरमध्ये छान असा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे दुसरासुद्धा जो आपण चीज स्टफ केलेला ब्रेड आहे तो मी इथे फ्राय करून घेत आहे. आणि अशा प्रकारे पाववडा बनवून तुम्ही प्रवासात वगैरे पण नेऊ शकता, कारण याला तेल वगैरे शोषलं जात नाही, कारण याच्यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही. आणि नॉर्मली जो पाववडा कोल्हापूरला मिळतो तो अशा प्रकारे असतो, प्लेन ब्रेड ब्रेडच्या स्लाइसला वरून फक्त जे आपण मिश्रण पिठाचं बनवून घेतलेलं आहे ते लावून अशा प्रकारे सर्व केलं जातं आणि याच्यासोबत मस्त अशी हिरवीगार मिरची सर्व केली जाते, तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे टोमॅटो सॉस वगैरे किंवा शेजवान चटणी किंवा आपण ग्रीन चटणीवर बरोबरसुद्धा सर्व करू शकतो. पण प्रॉपर कोल्हापूरला जर तुम्ही कधी गेला तर पाववडा तुम्हाला गाडीवर वगैरे अशा प्रकारे फक्त मिरचीसोबत सर्व केला जातो. तर हिरवी मिरचीसुद्धा मी इथे थोडीशी कट करून फ्राय करून घेतली आणि आपले इथे पाववडा फ्राय करून झालेले आहेत. तर जे चीजमध्ये चीज स्टफ करून आपण बनवलेले होते ते मी इथे कट करून दाखवत आहे. तर परफेक्ट असा आपला हा चीज स्टफचा पाववडा पण झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करून ते सर्व करू शकता. याच्यावर तुम्ही बारीक चिरलेला कांदा, शेव वगैरे टाकून जरी लहान मुलांना दिला तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपला इथे पाववडा मस्त असा स्टफ पाववडा आणि नॉर्मली प्लेन पाववडा जो कोल्हापूरला जागोजागी मिळतो आणि अगदी आवडीने खाल्ला जातो, तुम्ही पाहू शकता बनवून तयार आहे. तर अगदी झटकेपट अगदी ब्रेकफास्टसाठी जरी आपल्याकडे हा ब्रेड मिळत नसेल तरी नॉर्मली जो ब्रेड मिळतो, विप्सचा वगैरे ब्रेड असतो, त्या ब्रेडनी आपण सँडविचच्या ब्रेडनी अशा प्रकारे हे पाववडा बनवू शकतो. खूप इझी RECIPE आहे आणि याला जास्त तेलही शोषलं जात नाही, त्यामुळे खायलाही खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तर नक्की बनवून पहा आणि तुम्हालाही माझी पाववड्याची RECIPE, कोल्हापूरची पाववड्याची RECIPE आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन RECIPE जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.